कोकमठाण येथील आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये आज अत्याधुनिक कॅथलॅबचं उद्घाटन प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडलं. हृदय, मेंदू व किडनीच्या रक्तवाहिन्यांशी संबंधित आजाराचं अचूक निदान व उपचार शस्त्रक्रिया करण्यासाठी ही कॅथलॅब अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. या उद्घाटन सोहळ्यात संत विश्वानंद महाराज, संत राजानंद महाराज, संत जितेंद्रानंद महाराज तसेच संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब, उपाध्यक्ष बाळासाहेबजी गोर्डे साहेब, विश्वस्त प्रदीप कुमार भंडारी साहेब, नाशिकचे सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर चिन्मय कुलकर्णी, हॉस्पिटलचे युनिट हेड डॉक्टर मयूर शिंदे, व्यवस्थापक सुनील पोकळे साहेब यांच्यासह अनेक मान्यवर व पत्रकार बांधवांनी उपस्थिती लावली. यावेळी बोलताना हृदयरोगतज्ञ डॉक्टर चिन्मय कुलकर्णी यांनी कॅथलॅब व इतर सुविधांविषयी माहिती दिली.
नमस्कार, मी डॉक्टर चिन्मय जगदीश कुलकर्णी, हृदयरोग तज्ज्ञ, आत्मा मलिक हॉस्पिटल येथे कार्यरत आहे. आज आपल्याकडे नवीन कॅथलॅबचं उद्घाटन झाले आहे. ह्या कॅथलॅबमध्ये पेशंटना अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, पेसमेकर, परमाकॅथ व हृदयरोगाला लागणारे सगळे निदान व त्याला लागणारे उपचार उपलब्ध आहेत. हे उपचार महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजनेअंतर्गत मोफत देखील उपलब्ध आहेत. तरी सर्वांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त रुग्णांना त्याचा लाभ मिळावा ही आम्ही अपेक्षा करतो. धन्यवाद.
हृदयरोगांवरील उपचारासाठी आता रुग्णांना पुणे किंवा मुंबई येथे जाण्याची आवश्यकता नाही. सुसज्ज कॅथलॅब, अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर, प्रशिक्षित स्टाफ आणि सर्व सुविधा आता आत्मा मालिक हॉस्पिटलमध्येच उपलब्ध आहे. हॉस्पिटलचे युनिट हेड डॉक्टर मयूर शिंदे यांनी कॅथलॅबच्या सुविधांबाबत सविस्तर माहिती देत रुग्णांसाठी ही सेवा कशी उपयुक्त ठरेल याचं मार्गदर्शन केलं.
आत्मा मलिक. आज दिनांक 7 जानेवारी 2026 रोजी आत्मा मलिक हॉस्पिटल येथे आपण कॅथलॅबचं उद्घाटन केलेलं आहे. आपल्या कॅथलॅबचं उद्घाटन माननीय अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी साहेब आणि आत्मा मलिक विश्वात्मक जंगली महाराज ट्रस्टचे संत मंडळी यांच्या हस्ते, शुभ हस्ते आज 4 वाजता संपन्न झालं आहे. आपल्या येथे आता ही जी ॲडव्हान्स कॅथलॅब आलेली आहे, त्या अनुषंगाने जे काही सामान्य जनता आहे किंवा आजूबाजूची जनता आहे, ज्यांना अत्याधुनिक उपचारासाठी नाशिक, पुणे, मुंबई अशा ठिकाणी जावं लागत होतं, ते आता आत्मा मलिकमध्ये पार पाडणार, म्हणजे त्यांना ती सुविधा आता इथं उपलब्ध होणार आहे. जसं की ॲडव्हान्स अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी आहे किंवा EP study आहे, मेंदूंच्या नसांची चाचणी आहे DSE, जसे की किडनीच्या नसांची चाचणी आहे, रिनल अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी. तसेच आपल्याकडे आता डॉक्टर चिन्मय कुलकर्णी रोज उपलब्ध राहणार आहेत सगळ्या सुविधा देण्यासाठी. त्यामुळं आत्मा मलिक हॉस्पिटलतर्फे मी सर्वांना आवाहन करू इच्छितो की आपल्या इथं जी उपलब्ध झालेली ॲडव्हान्स सुविधा आहे त्याचा आवश्यक लाभ घ्यावा गरजू व्यक्तींनी.
संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादासह हॉस्पिटलच्या या नव्या व आधुनिक सुविधेबद्दल सर्व डॉक्टर कर्मचाऱ्यांचं अभिनंदन करत पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. या अत्याधुनिक कॅथलॅब सुविधेचा लाभ परिसरातील नागरिकांनी तसेच कोपरगाव व इतर भागातील रुग्णांनी घ्यावा, असं आवाहन आत्मा मालिक हॉस्पिटलच्या वतीनं करण्यात आलं आहे.